हाय फ्रेंड, हॅलो, झालं का जेवण? फ्रेंड, मला तर जेवण झालं, तुमचं पण झालं असेल. कशा आहात? मस्त आहात ना? अशा अपेक्षा आप आशा करते की तुम्ही मस्तच असाल आणि असंच मस्त राहा. आणि काल मला आपल्या एका दादाची कमेंट आली होती, यूट्यूब फॅमिलीच्या दादांची, की ताई तुम्ही यूट्यूब चॅनलचा Dp चेंज केला आहे, त्याच्यामुळं माझी गफलत होत आहे आमची. तर हो, मी यूट्यूब चॅनलचा Dp चेंज केला आहे आणि Dp जरी चेंज केला असेल तरी चॅनलचं नाव तेच आहे. तर तुम्ही म्हणता स्वरा कुठे ताई? तर स्वरा गेली शाळेत आणि स्वराचे पप्पा गेले कामाला. आणि हे पहा स्वराज इकडे काय करतोय. स्वराज, काय चाललंय तुझं स्वराज? तर स्वराज काही बोलत नाही, जाऊ द्या. मग तर मी Dp चेंज केला आहे पण चॅनलचं नाव तेच आहे. तर अशी काही गफलत करून घेऊ नका. Bhagyashree Ranjwan हेच माझ्या चॅनलचं नाव आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची स्वतःची आणि स्वतःच्या बाळाची काळजी घ्या. बाहेर खूप थंडी आहे त्याच्यामुळे.